एखाद्याची इच्छा नसताना त्याच्या सहवासासाठी लाचार होण्यापेक्षा, वेळेची त्याच्यापुढं भीक मागण्यापेक्षा मनाची समजूत काढून दूर येऊन एकटं राहिलेलं कधीही बरं. हातात काही नाही म्हणून कुणाला भिकारी नाही समजायचं. काय माहिती सगळं वाटून रिकामा झाला असेल. खांद्यावर जबाबदारीचं ओझं असणाऱ्या स्त्रिया स्वतःसाठी जगायचं विसरून जातात. प्रकाश रोखठोक असतो, लपवालपवीचा खेळ फक्त अंधारापाशी असतो. अंधार आणि आतल्या गाठीची माणसं सारखीच असतात. खेळ नशिबाचा आहे, नाहीतर प्रत्येक मंदिरात तुलाच मागतोय. आयुष्यात उजेड आला की अंधारात मदत करणाऱ्यांचा विसर पडतो. समोरच्याशी कसं वागावं हे ज्या लोकांना समजत नाही अशा माणसासमोर गप्प राहिलेलंच बरं असतं, कारण अशा माणसामुळं आपले विचार खराब होतात. ज्यानं पण नातं प्रामाणिकपणे टिकवलं तो नेहमी रडताना दिसलाय. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तींमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. काही नाती असतात ज्यामध्ये प्रेम तर खूप असतं, पण विश्वास कुठंतरी कमी पडतो. विश्वास ठेवायचा असेल तर वेळेवर ठेवा, कारण सर्व काही बदलण्याची ताकद फक्त वेळेतच आहे. आकाशातील तळपता तारा होणं शक्य नसेल तर अंगणातील दिवा होऊन भोवतालचा परिसर उजळा. काही पानं काय फाटली आयुष्याच्या पुस्तकातली, लोकांना वाटलं आमचा काळच संपला. आयुष्यात पैशानं कमावलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावानं कमावलेली माणसं जास्त आनंद देतात. नशीब तर प्रत्येकाचं वेगळं असतं, पण नेहमी आपलं खराब आणि दुसऱ्याचं चांगलं वाटतं. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा बकऱ्याचाच दिला जातो, वाघाचा नाही. जेव्हा आपण कुणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा शेवटी आपल्याला दोनपैकी एक परिणाम मिळतो. जीवनासाठी एक चांगली व्यक्ती किंवा जीवनासाठी एक धडा. लक्षात ठेवा, सकाळी लवकर फक्त 3 लोक उठतात: आई, जबाबदारी आणि मजबुरी. काही गोष्टी माफीलायक नसल्या तरी माफ करावं काही लोकांना, त्यांच्यासाठी नाही तर आपल्यासाठी. कारण मनात द्वेष ठेवून त्यांचं नाही काही जाणार, पण आपल्या स्वतःला त्रास मात्र नक्की होणार. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा 3 गोष्टी आहेत की त्यांना किमतीचं लेबल नसतं, पण हरवल्या की समजतं त्यांची किंमत किती मोठी असते. माणसाचे खरे रंग तर तेव्हाच दिसून येतात जेव्हा आपण वाईट परिस्थितीत त्यांना मदतीचा हात मागत असतो. दुसऱ्याला पाण्यात पाहण्यापेक्षा स्वतःला एकदा आरशात बघावं. उगाच गैरसमज करून दुसऱ्यांबद्दल अफवा पसरवू नका.